एक आठ दिवसापूर्वी, सहा सात दिवस झाले, माझ्या आणि गडकरी साहेबांची चर्चा झाली आणि भेट झाली. मी पत्र बी दिलं, माझ्याकडे पत्र आपल्याकडे.
पत्र आहे मी
आता आलो उद्या, पण तूर्त आता हे करू राहिले काय बायपास, एक आठशे कोटीचा बायपास लगेच त्याचं हे होईल काय.
संतोष
तर मला वाटतं अगोदर आपण शिंदे साहेब अगोदर बायपास तर जे आपल्या पदरात पडून ते तर करून घेऊ. काय वाटतं?
वन खात्याला परवानगी दिली पाहिजे ना.
नाही झालं ते सगळं, म्हणजे वन खातं आता पहिल्यांदा काही दिली नाही काय?
नाही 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 पहिल्यांदा दिली त्यांनी अंडरग्राऊंडला दिली दोन हजार चौदा मध्ये बोगदा बंद झाला.
नाही नाही नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या शिंदे साहेब. आता जो पहिला आपला जो रोड आहे जुना तो घाटातूनच आहे.
घाटामध्ये ट्रॅफिक जाम होतो.
नाही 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 मग तेच मला म्हणायचं आहे की मी तुम्हाला दाखवतो बाकी तारीख आहे काय सगळं. आता उभा योगायोग आपण योगायोग आपण किती तारीख आहे? हवा नऊ आठला किती आज किती आहे?
नऊ आठ पंधरा
आज पंधरा, म्हणजे आज किती दिवस झाले? आज पंधरा तर आहेच.
सहा दिवस
किती दिवस झाले?
आठ आठ दिवस झाले.
सहा
हा, सात आठ दिवस झाले.
विलास बोलला होता.
तुम्ही सांगा ना, मी बैठक लावतो.
हा हा बैठकला काय झालं साहेब?
मला काय तुम्ही वाचा ते म्हणजे
बरं मला पाठवलं विलास, विलास पाठवलं मला.
पाठवलं ना, पाठवलं होतं का?
हा कसं साहेब माहिती का, ते आमची दोन तीन फुटाची उड्डाण पूल ऑक्सिडेंट व्हायला लागले, पानपोई फाटा ओके.
मी काय सांगतो, मी दुसऱ्यावानी नाही,
हा बरोबर.
मी पहिलं कन्नडचं काम कोणतं हातात घेतलं तर घाटाचं घेतलं. बाकी जाऊ द्या, बाकीचे काम होत राहतात जात राहतात, पण सगळा व्यवहार बंद पडला कन्नडचा.
हा सगळं
आणि वाहतूक ही सगळी त्या यातून चालली आता कुठून
नांदगाव
म्हणजे
एकशे एकशे ऐंशी किलोमीटर करायचं.
ते तर झालं, पण मी तुम्हाला सांगतो की ही माझी जबाबदारी खासदार म्हणून तुमच्या आशीर्वादाने मी आता दिल्लीत आहे आणि माझी जबाबदारी हे कन्नडला नंतर कन्नडला हा घाटाचं काम करून देणं ही माझी जबाबदारी.
हा एकशे
कोणाची? तुमची बैठक लावायची जबाबदारी माझी आणि काम करून द्यायची जबाबदारी माझी. माझ्या विश्वास ठेवा, मी दुसऱ्यावानी नाही. काय मी दुसऱ्या म्हणजे मी कोणाला नाव ठेवायचं नाही आपल्याला कोणाला, पण मी दुसऱ्यावानी नाही. मी जे काम हातात घेतलं ते पूर्ण करायचा मी शंभर टक्के प्रयत्न करतो.
आणि तुमची माझी भेट आज अगोदर आधी, पण मी पत्र नऊ तारखेला दिलं. मी काही म्हणलो नाही, मी लगेच आले आले दिलं. माझी त्यांची बैठक झाली, फोटो दाखव
दाखवा दाखवा.
तर
ऑफिसर आलो होतो आपण.
मग दिलं ना, मग मी पत्र दिलं, तुमच्या माहिती सांगतो, पत्र दिलं, गडकरी साहेबांची भेट घेतली. आता ते मी आता इथं बोलत नाही, ठरलं बी होतं जायचं, मग नंतर श्रीकृष्ण आला तर ते राहिलं. तुम्ही सांगा, मी दिल्लीला बैठक लावतो,
आपण नाव काय आम्ही आम्ही येऊ, काय अडचण? आपण आपण कधी बैठक लावा बस,
नाही तर मग गडकरी साहेब जर इकडे येत असेल नागपूरला बैठक लावायची तर नाग नागपूर त्यांचं पीएचं नाव काय बा, झेन झेन ओपन स्पीकर लाव.
कुठे का होत नाही, आम्हाला काहीच अडचण नाही.
ते आपला जो रोड आहे ना आता संभाजीनगर पुण्याला चालला, सहा पदरी, हा जुना तर आहेच, हा सहा पदरी चालला समृद्धीवानी कोणता, तर त्याच्या बाबतीत मी गेलो, दोनच कामं घेऊन गेलो.
चार कोटी त्यांचा एक मुद्दा आहे.
आपण एक काम करू, पहिले आपण आपण हे पत्रात समजून घ्या आणि मग आपण लगेच राहू.
हा, बरं. बरं, चालेल ना,
आणि
चालेल.
तुम्ही ते डोक्यातून काढा, ते गौताळा अभयारण्य हे काढा. शासनाच्या मनात असलं, शासन शेवटी शासनाच्याच हातात आहे, कोणाच्या हातात आहे?
हा हा हा, ते कळलं, पण आता सध्या
बाबा फॉरेस्टचे कायदे करणारे कोणी
सरकार आहे. सरकार
म्हणजे काय दुसरं कोणी आहे का? हे करणारे कायदे सरकारच आहे. पहिला रोड का झाला नाही का? मग आता
याला आउटरम घाटाच्या अधिकाऱ्यांना पत्र द्यायला लावा. आणि साहेब, दुसरी गोष्ट, आमचा गुजरदरी एक प्रकल्प आहे.
मी पाठवतो
नाही, आपण साहेब गुजरदरी प्रकल्पात चार लाखामुळं अं, दोन वर्षापासून फाईल पेंडिंग आहे जलसंपदा विभागाला.
ते, ते करतो मी.
हा, ते कसं आहे, ते त्यांचा आम्ही आज करतो, उद्या करतो, त्यांना सांगा ते पण पत्र देऊन टाका.
घोगरेला लावून उपोषणला बसले. ते चार लाखाच्या कामासाठी उपोषणला बसायला लागत. तुम्ही आपला कोण आहे खाली ते बघा, कोणता प्रकल्प आहे?
गुजरदरी.
गुजरदरी प्रकल्प आहे आपला, गुजरदरी. हा आलं का?
घ्या नंबर घ्या.
हो, चार पाच दहा पाच दहा वीस लाख रुपये लागतील.
Nine eight nine zero nine one five two five eight नऊ एट नऊ
ते अर्जंट करा आणि मला फोन करा. असे चार आणि पाच लाखाचे काम ठेवा जाऊ नका ना, सांगून द्या तुम्ही. हा, तुमच्या सोबत आहे का? त्यांना द्या बस. ते गुजरदरी प्रकल्प काय चार पाच लाखासाठी पेंटिंग पाडा
मागू ना. Nine eight nine zero
कधी करता तुम्ही?
nine one Nine zero nine
मी माणसाला उद्या पाठवतो तुमच्याकडे.
five two five eight.
Wankhede साहेबांना दिलं कार्यकारी संबंधित Wankhede साहेब
Wankhede साहेबाकडे दिलेले, वानखेडे. हा, अर्जंट करा तेवढं.
साहेब
त्यांना सांगू का मी? नाही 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 नाही, हे उपोषण करते बसलेले इथं. चालेल. हे धेंड साहेब आला.
लावला लावला. थोडा मागे या सगळे, मागे या, मागे या सगळे, मागे या.
या सगळे सर मागे
गिरू नका.
हे उचलला का?
सब आवाज आती है यार उसमें यार.
तर तर या ठिकाणी खासदार संदीपान भुमरे साहेब हे त्यांनी उपोषण स्थळाला भेट दिली. तर त्यांनी सांगितलं की बा या ठिकाणी आठ तारखेला मी केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी साहेब यांना मी लेखी पत्र दिले आहे आणि लवकरात लवकरात लवकर या बाबतीमध्ये आउट्रम घाटाच्या टनेलच्या बाबतीमध्ये बैठकला लावण्याची विनंती केली असं असं त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर मला लवकरच ही बैठक लागेल, तुम्हाला न्याय मिळाला असं त्यांनी त्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं.
मला काय वाटतं?
नाही, ठीक आहे ना, त्यांनी ते पत्र दिलं, पत्र पत्र त्यांनी दाखवलं, पत्र त्याबद्दल वाद नाही. आणि काल डॉक्टर कल्याण काळे साहेब सुद्धा आले होते, त्यांनी पण सांगितलं. म्हणजे आमचं तर धुळे सोलापूर हायवेवर सगळ्या खासदारांना विनंती आहे, आता आपण उठा, त्या ठिकाणी गडकरी साहेबांना आग्रह धरा की हा हा दहा दहा वर्ष या बोगद्याला पैसे येत नाहीये. आज या ठिकाणी पूर्ण घाट त्या ठिकाणी बंद आहेत, ट्रॅफिक बंद आहेत, एकशे ऐंशी किलोमीटर फेरा त्या ठिकाणी पडतो, हा सुद्धा नॅशनल लॉस आहे. आज या ठिकाणी आमच्या कन्नडचे अनेक व्यापारी म्हणजे अनेक शेतकरी जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये अद्रकचं पीक घेतात, टमाट्याचं पीक घेतात, कांद्याचं पीक घेतात, हळदीचं पीक घेतात. आणि या ठिकाणी आमचा हा माल सुरतला जातो, इंदोरला जातो, त्या ठिकाणी दिल्लीला जातो, वाशी मार्केटला जातो, नागपूरला जातो. अनेक शेतकरी त्या ठिकाणी म्हणजे चारशे सात भरून त्या ठिकाणी चाळीसगावला जायचे, त्या ठिकाणी त्या रेल्वेने माल सप्लाय व्हायचा. आज अशी परिस्थिती आमच्या कन्नडच्या लोकांना एकशे ऐंशी किलोमीटर फेरा मारून जावा लागतो. टनेल फक्त बारा किलोमीटरचा आहे. म्हणून गडकरी साहेबांना आमचं सांगणं आहे का साहेब या ठिकाणी जरा चांगलं लक्ष घाला, हा नॅशनल लॉस आहे. ट्रकाला ॲव्हरेज किती असतं, फक्त दोन आणि तीन, एकशे ऐंशी एकशे ऐंशी किलोमीटरला किती डिझेल लागू राहिलं. त्यामुळे आमचा भाजीपाला म्हणजे फेकून द्यायची वेळ आली. ज्यांचा पोटावर हात आहे अशा लोकांच्या हॉटेली बंद आहे, त्याच्या टपऱ्या बंद आहे, अशा लोकांना तुम्ही देणार आहे का लॉस, त्यांना नुकसान भरपाई देणार आहे का, हा सुद्धा आमचा त्यांना प्रश्न आहे.
आज पंधरा ऑगस्ट आहे, आजपासून काय निर्णय घेतला तुम्ही?
नाही, या ठिकाणी मुळात आम्ही लोकशाही पद्धतीने या ठिकाणी उपोषण करत होतो आणि त्या त्या ठिकाणी आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या तर सगळ्यांना शुभेच्छा आहे, त्याबद्दल वाद नाही. पण एकीकडे स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आमचं स्वातंत्र्य आमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी धोक्यात आणलंय. आमच्या जनावर जनावरांवर बिबटे येऊन हल्ला करायला लागले. आमच्या आमचे पाळीव प्राणी जे आहेत, गौताळा अभयारण्य एकवीस हजार हेक्टरवर ते अभयारण्य आहेत, ते नुसतं नावाला अभयारण्य. पुढे बिबट्या पकडला की कन्नडला नेऊन सोडतात, सर्पमित्रांनी साप पकडला की त्या ठिकाणी गौताळा अभयारण्यात नेऊन सोडतात, पण तो नंतर जातो कुठे? त्या ठिकाणी त्याला खायला त्या ठिकाणी अन्न नाहीये, म्हणजे त्याचं जे काही त्याचं अन्न असेल ते नाहीये, तिथे प्यायला भरपूर पाणी नाहीये. त्या ठिकाणी सागवान जंगल असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये ज्या टायमाला पानगळ होते त्या टायमाला जंगल तापतं, जंगल तापल्यामुळे त्या ठिकाणी तापमान वाढतं, सगळ्या वन्य प्राणी शेती वस्तीवर येतात. यांनी यांनी पानवठे बनवले, पण ते कुठे बनवलेले आहे? जिथं टँकर जातं तिथं. आता एकवीस हजार हेक्टर फक्त दोन ठिकाणी रोड आहे, दोन ठिकाणी त्यांनी या ठिकाणी पानवठे बनवलेले, बाकी वन्य प्राणी ज्या ठिकाणी ट्रॅक्टर जाईल तिथे येतील कशाला पाणी प्यायला? आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांना वाटेल त्या ठिकाणी बाहेर निघतात, शेतवस्तीवर हल्ला करतात. आमचं म्हणणं हेच आहे, त्या ठिकाणी डोंगराला चौबाजूने चर करा, म्हणजे त्या माध्यमातून आज त्यांना भरपूर प्रमाणात पाणी उपलब्ध करा, उन्हाळ्यात हिरवे राहणारे झाडं लावा, म्हणजे वन्य प्राण्याला लपण मिळाल, सावली मिळाल आणि ते शेतकऱ्याचं नुकसान करणार नाही. आज या ठिकाणी त्या वाघांना बिबट्याला त्याच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे. आतापर्यंत ते बकरी खाल्ली वा त्या ठिकाणी बकरी खाल्ली, गाय खाल्ली, वासरू खाल्ली, हे तर रोज रोज घटना करतात. पण मागच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी ऋषिकेश राठोड नावाच्या मुलाला त्या ठिकाणी वाघाने मारून टाकलं. आज त्या ठिकाणी हे हे फॉरेस्टचे लोक देणार आहे का त्यांना मदत? त्यांचा त्यांचा मुलगा त्यांना परत आणून देणार आहे का? आणि म्हणून त्या ठिकाणी आमचं तर या ठिकाणी पालकमंत्री महोदयाला आम्ही बोललो, हे जे वन्यजीवचं ऑफिस आहे हे कन्नडला हलवा, कारण त्या ठिकाणी अभयारण्यासाठी ते ऑफिस मंजूर झाले. हे इथं संभाजीनगरला राहतात, लाख लाख रुपये पगार घेतात, तिथे लोक मरतात, लोकांचं शेती नुकसान होतं. या अधिकारी त्या ठिकाणी येत नाही, त्यांनी आलं पाहिजे, जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी आणलं आलं पाहिजे, मराठवाड्याच्या अधिकाऱ्यांनी आलं, पण ते येत नाही. म्हणून आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आम्ही या ठिकाणी शुभ दिवस आहेत, आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी साहेब आउट्रम घाटातला बोगदा मंजूर करतील, फॉरेस्टचे मंत्री सुधीर मुनगंटी मुनगंटीवार साहेब त्या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प मंजूर करतील. आज या ठिकाणी ज्या टायमाला गौताळा अभयारण्य मंजूर झालं एकोणीसशे शहाऐंशी ला शंकरराव चव्हाण साहेब त्या टायमाला मुख्यमंत्री होते, त्याचसोबत मेळघाट अभयारण्य झालं, ताडोबा अभयारण्य झालं, त्या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प झाला, लायन सफारी झाली. आमच्या कन्नडला काहीच नाही, उलट आमचे लोक खायला लागले हे आपलं ते बिबटे आणि वाघ. मग हा गौताळा अभयारण्य नेमकं शाप आहे का वरदान आहे हे सुद्धा आम्हाला कळायला मार्ग नाही. म्हणून त्या ठिकाणी शासनाने ताबडतोब दखल घेतली पाहिजे अशी आमची विनंती आहे.
सर सर पालकमंत्री
आजपासून तुम्ही का उपोषणला बसले का आम्हाला?
हो, आता आजपासून आपण उपोषणला
सर, आपल्या समोरून आता पालकमंत्री अब्दुल सत्तार हे गेलेले आहे. त्यांनी त्यांना हे दिसलं नाही का? हे किती कधीपासून उपोषणाला बसले नाही, कसं बघता त्याचं?
आता नाही, आता या ठिकाणी पालकमंत्री महोदयांना आम्ही मागच्या आठवड्यात भेटलो होतो जिल्हा नियोजन समितीच्या बैठकी दिवशी. त्या दिवशी पालकमंत्री महोदयांना आम्ही हे म्हटलं होतं की साहेब नितीन गडकरी साहेब काय म्हणतात, सहा हजार कोटीचा बोगदा आहे, त्याची किंमत वाढली, वाढली तर त्याला जबाबदार आम्ही थोडे आहेत.
ज्या टायमाला नॅशनल हायवेच्या दोन हजार पंधराला त्यांनी धुळ्याला अं, म्हणजे भूमिपूजन केलं, त्या ठिकाणी आम्ही त्यांना म्हटलं होतं, नॅशनल हायवेचं तुम्ही जसं बीओटर त्या ठिकाणी टेंडर काढा, तुम्ही टनेलचं सुद्धा काढायला पाहिजे होतं. त्या टायमाला गडकरी साहेब म्हणे टनेल सरकार कराल, बाकी रस्ता बीओटर होईल. आणि मग आता आता काय म्हणता सहा हजार कोटी रुपये लागतात म्हणून. आणि म्हणून त्या माध्यमातून त्यांनी आता आडेवेडे नाही घेता काम केलं पाहिजे, कारण हा नुसता कन्नडचा प्रश्न नाही, संभाजीनगर जिल्ह्याचा प्रश्न आहे. उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणार हा टनेल असल्यामुळं त्या ठिकाणी महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, त्याला त्यांनी पैसे दिले पाहिजे.
धन्यवाद.
डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि संघर्ष समितीचे अध्यक्ष.